हजारो लाडक्या बहिणींनी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना राखी बांधली, औक्षण केले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी खामगाव मतदारसंघातील लाडक्या बहिणींशी व्हर्च्युअल पद्धतीने थेट संवाद साधला. वाडी येथील सौभाग्य लॉन्समध्ये लाडका देवा भाऊ हा विशेष कार्यक्रम आज रोजी पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित हजारो लाडक्या बहिणींशी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी व्हर्च्युअल पद्धतीने लाडकी बहीण योजनेबाबत मुक्त संवाद साधला. या कार्यक्रमाला आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह तहसीलदार सुनील पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सारिका डांगा, प्रदेश सदस्य रुबीनाताई पटेल यासह खामगाव मतदारसंघातील हजारो लाडक्या बहिणी उपस्थित होत्या. यावेळी लाडक्या बहिणींशी संवाद साधताना ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सांगितले की, लाडकी बहीण योजना आणून महायुती सरकारने नारी शक्तीचा सन्मान केला. राज्यातील सर्व महिलांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण या योजनेच्या माध्यमातून केले. खामगाव मतदारसंघात खऱ्या अर्थाने अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी केलेल्या मेहनतीमुळेच आज बुलढाणा जिल्ह्यात सर्वात जास्त खामगाव मतदारसंघातील बहिणींना या योजनेचा लाभ मिळत आहे. सरकारने ही योजना घोषित केल्यानंतर अनेक जाचक अटी घोषित केल्या होत्या, परंतु ते लक्षात येताच तातडीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या जाचक अटी रद्द केल्या व सहज सोप्या अटी केल्याने अर्ज भरणे सोयीचे झाले. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विशेष आभार मानले. उपस्थित हजारो बहिणींनी आपले लाडके आमदार आकाश फुंडकर यांना औक्षण करून राखी बांधली. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींना आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार पाटील तर आभार प्रदर्शन शहर अभियान व्यवस्थापक राजेश झनके यांनी केले.
आणि तुम्हाला हा लाभच मिळणार नाही. मग मी ठरवलं की आता यांनाही आपण धडा शिकवलाच पाहिजे. मी आपल्याला सांगतो, याच्यात सर्वात मोठी साथ मला जर कोणी दिली असेल तर खामगाव मतदारसंघात विशेष करून माझ्या अंगणवाडी ताई, माझ्या आशाताई, त्यांच्या मदतनीस यांनी सर्वात मोठी साथ दिली. मी देवेंद्रजींना फोन केला, म्हटलं माझ्या मतदारसंघात एकही ऑनलाईन फॉर्म माझी बहीण भरणार नाही. ते म्हणे आकाश असं कसं होईल, ही तर सगळ्या महाराष्ट्राची पद्धत आहे, मग तुझ्या मतदारसंघात वेगळं कसं करायचं? म्हटलं तुम्ही चिंता नका करू, आमचे फॉर्म ऑनलाईन होणार आहे, पण माझ्या मतदारसंघात तुम्ही लक्ष द्यायचं नाही, माझ्या मतदारसंघात माझ्या पद्धतीने आता फॉर्म भरला जाईल. म्हणे करतो काय? म्हटलं सगळं झाल्यावर मी तुम्हाला येऊन सांगेन. मी ठरवलं पुन्हा पापापासून वंचित ठेवणं हे आपलं मोठं पाप राहील, आपण सगळे या पापाचे भागीदार राहू. आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित करा, आपल्यापुरती ठेवा, पण तुम्ही हे फॉर्म कंप्लीट करण्याचं जे शिवधनुष्य आहे ते उचला. आणि मला अभिमान आहे की या माझ्या सर्व बहिणींनी हे शिवधनुष्य उचललं, मला साथ दिली.
आणि आज आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो, जे आमचं टार्गेट होतं त्या टार्गेट आम्ही पूर्ण केलं. पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात सर्वात जास्त लाडकी बहीण जर कुठं लाभ मिळत असेल तर तो खामगाव मतदारसंघ आहे, बाकी कुठेही नाही, कुठेच नाही. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्व सर्व महिलांना विनंती करणार आहे की आशा ताई, अंगणवाडी ताई यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. ही योजना आणण्याच्या मागचा उद्देश आपल्याला माहिती आहे.